गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आपण जाणून घेणार आहोत महाभारत लेखनाची अद्भुत कथा, व्यास मुनी आणि गणपती बाप्पा यांची. या कथेमधून आपणाला शिकण्याला येईल संयम आणि चिकाटीचे महत्त्व, गुरु शिष्यातील नात्यातील विश्वास आणि ज्ञानाचा खरा अर्थ. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Shri Swami Krupa या Bhakti Marg यूट्यूब चॅनेलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. श्री स्वामी समर्थ. त्या अगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महर्षी व्यास हे महान ऋषी होते. त्यांना असं वाटलं की जगातील युद्ध, धर्म, नीती आणि जीवनमूल्य एका ग्रंथात संकलित व्हावीत. तेव्हा त्यांनी महाभारत लिहायचं ठरवलं. पण एवढा मोठा ग्रंथ, हजारो श्लोक, त्यांना कुणीतरी वेगवान लेखक हवा होता. मग त्यांनी गणपती बाप्पांना प्रार्थना केली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्वे देवो सर्व कार्य सुसर्वदा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा प्रकट झाले आणि म्हणाले, व्यासमुनी, मी तुझं कार्य लिहीन, पण माझी अट आहे. तू थांबायचं नाही, मी सतत लिहित राहीन. व्यास हसले आणि म्हणाले, गणेशा, तुझी अट मला मान्य आहे, पण तूही माझी अट ऐक. श्लोकाचा अर्थ समजल्याशिवाय लिहू नकोस. दोघांचा करार पक्का झाला. गणेशानं आपल्या दाताचं टोक मोडलं आणि म्हणाला, हे कार्य अखंड व्हावं म्हणून माझा दातच लेखणी आहे. त्यापासून गणपती बाप्पांना एकदंत म्हणून लोक ओळखतील. मग सुरुवात झाली. व्यास बोलू लागले आणि गणेश लिहू लागले.
गणपती इतक्या वेगाने लिहित होते की व्यास मुनींना वेळ मिळावा म्हणून ते जाणीवपूर्वक काही श्लोक फार गुंतागुंतीचे सांगायचे. गणेश त्यांचा अर्थ समजून घेत असताना व्यास पुढचे श्लोक मनात रचून ठेवायचे. असा अखंड प्रयत्न सुरू राहिला आणि अखेर 1,25,000 श्लोकाचा महान ग्रंथ महाभारत तयार झाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की बुद्धी आणि संयमाचं महत्त्व काय आहे. चिकाटी आणि श्रम केल्याशिवाय यश मिळत नाही. त्यागाचं मूल्य गणेशानं स्वतःचा दात मोडून लेखणी केली. म्हणूनच आपण म्हणतो की गणपती हा बुद्धीचा अधिपती आणि विद्येचा देव आहे. या कथेतून आपल्याला जीवनाचा मोठा धडा मिळतो. विद्या, बुद्धी, त्याग आणि चिकाटीचे महत्त्व काय आहे ते समजतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Shri Swami Krupa चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.